नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, तुम्हाला खरंच खूप छान छान संदेश आपल्या चॅनलवरती ऐकायला मिळतील. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जी माणसे शास्त्रविधीला सोडून श्रद्धेने युक्त होऊन देवादिकांचे पूजन करतात त्यांची मनस्थिती कोणती, सात्विक, राजस की तामस? स्वामी भक्त हो, या संदेशाचा खरंच तुम्हाला खूप छान असा तुमच्या आयुष्यात बदल झालेला तुम्हाला दिसणार आहे. त्यामुळे हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मनुष्याची ती शास्त्रीय संस्कार नसलेली केवळ स्वभावात उत्पन्न झालेली श्रद्धा सात्विक, राजस व तामस अशा तीन प्रकारचीच असते, ती तू माझ्याकडून ऐक. हे भारता, सर्व माणसांची श्रद्धा त्यांच्या अंतकरणा अंतकरणारूप असते. हा पुरुष श्रद्धामय आहे, म्हणून जो पुरुष त्या श्रद्धेने युक्त आहे तो स्वतःचीच तो स्वतःही तोच आहे. अर्थात त्या श्रद्धेनुसार त्याचे स्वरूप असते. सात्विक माणसे देवांची पूजा करतात, राजस माणसे यक्ष राक्षसांची, तसेच इतर तामस माणसे असतात ती प्रेत व भूतागणांची पूजा करतात. जी माणसे शास्त्रविधी सोडून केवळ मनाच्या कल्पनेप्रमाणे घोर तप करतात, तसेच दंभ, अहंकार, कामना, आसक्ती आणि बळाचा अभिमान यांनी युक्त असतात, जे शरीराच्या स्वरूपात असलेल्या भूत समुदायाला आणि अंतःकरणात राहणाऱ्या मलाही कृश करणारे असतात, ते अज्ञानी लोक आसुरी स्वभावाचे आहेत असे तू जाण. भोजनही सर्वांना आपल्याला प्रकृतीप्रमाणे तीन प्रकारचे प्रिय असते आणि तसेच यज्ञ, तप व दानही तीन तीन प्रकारचे आहेत. त्यांचे हे निरनिराळे भेद तू माझ्याकडून ऐक. आयुष्य, बुद्धी, बळ, आरोग्य, सुख आणि प्रीती वाढविणारे, रसयुक्त, स्निग्ध, स्थिर राहणारे, स्वभावात मनाला प्रिय वाटणारे असे भोजनाचे पदार्थ सात्विक पुरुषांना प्रिय असतात. कडू, आंबट, खारट, फार गरम, तिखट, कोरडे, जळजळणारे आणि दुःख, काळजी व रोग उत्पन्न करणारे भोजनाचे पदार्थ राजस माणसांना आवडतात. जे भोजन कच्चे, रस मन रस नसलेले, दुर्गंध येणारे, शिळे आणि उष्टे असते, तसेच जे अपवित्रही असते, ते भोजन तामसी लोकांना आवडते. जो शास्त्रविधीने नेमून दिलेला यज्ञ करणे कर्तव्य आहे असे मनाचे समाधान करून फळाची इच्छा न करणाऱ्या पुरुषांकडून केला जातो तो सात्विक यज्ञ होय. परंतु हे भरतश्रेष्ठा, केवळ दिव्या केवळ दिखाव्यासाठी किंवा फळही नजरेसमोर ठेवून जो यज्ञ केला जातो तो यज्ञ तू राजस समज. शास्त्राला सोडून अन्नदान न करता, मंत्रांशिवाय दक्षिणा न देता व श्रद्धा न ठेवता केल्या जाणाऱ्या यज्ञाला तामस यज्ञ असे म्हणतात. देव, ब्राह्मण, गुरु व ज्ञानी यांची पूजा करणे, पावित्र्य, सरळपणा, ब्रह्मचर्य आणि अहिंसा हे शारीरिक तप म्हटले जाते.
जे दुसऱ्याला न बोचणारे प्रिय, हितकारक आणि यथार्थ भाषण असते ते, तसेच वेदशास्त्रांचे पठण व परमेश्वराच्या नामजपाचा अभ्यास हेच वाणीचे तप म्हटले जाते. मनाची प्रसन्नता, शांत भाव, भगवंत चिंतन करण्याचा स्वभाव, मनाचा निग्रह आणि अंतःकरणातील भावांची पूर्ण पवित्रता हे मनाचे तप म्हटले जाते. फळाची इच्छा न करणाऱ्या योगी पुरुषांकडून अत्यंत श्रद्धेने केलेल्या वर सांगितलेल्या तिन्ही प्रकारच्या तपाला सात्विक तप म्हणतात. हे तप सत्कार, मान व पूजा होण्यासाठी तसेच दुसऱ्या काही स्वार्थासाठीही स्वभावाप्रमाणे किंवा पाखंडीपणाने केले जाते. ते अनिश्चित तसेच क्षणिक फळ देणारे तप तेथे राजस असे म्हटले आहे. ते तप मूर्खतापूर्वक हट्टाने मन, वाणी आणि शरीर यांना कष्ट देऊन किंवा दुसऱ्यांचे अनिष्ट करण्यासाठी केले जाते. ते तप तामस म्हटले गेले आहे. दान देणे कर्तव्य आहे या भावनेने जे दान देश, काल आणि पात्र मिळाली असता उपकार न करणाऱ्याला दिले जाते ते दान सात्विक म्हटले गेले आहे. परंतु जे दान क्लेशपूर्वक प्रत्युत प्रकारच्या हेतूने अथवा फळ नजरेसमोर ठेवून दिले जाते ते दान राजस म्हटले आहे. जे दान सत्काराशिवाय किंवा तिरस्कारापूर्वक अयोग्य ठिकाणी, अयोग्य काळी आणि कुपात्री दिले जाते ते दान तामस म्हटले गेले आहे. ओम तत्सत अशी तीन प्रकारची सच्चिदानंदघन ब्रह्माची नावे सांगितली आहेत. त्यापासून सृष्टीच्या आरंभी ब्राह्मण, वेद आणि यज्ञांनी रचले गेले आहेत. म्हणून वेदमंत्रांचा उच्चार करणाऱ्या श्रेष्ठ पुरुषांच्या शास्त्राने सांगितलेल्या यज्ञ, दान व तप रूप क्रियांचा नेहमी ओम या परमात्म्याच्या नावाचा उच्चार करूनच आरंभ होत असतो. तत् या नावाने संबोधलेल्या जाणाऱ्या परमात्म्याचेच हे सर्व आहे या भावनेने फळाची इच्छा न करता नाना प्रकारच्या यज्ञ, तप व दान रूपक्रिया करण्या कल्याणाची इच्छा करणाऱ्या पुरुषांकडून केल्या जातात. सत या परमात्म्याच्या नावाचा सत्यभावात आणि श्रेष्ठ भावात प्रयोग केला जातो. तसेच हे पार्था, उत्तम कर्मातही सत शब्द योजला जातो. तसेच यज्ञ, तप आणि दान यांमध्ये जी स्थिती अर्थात आसक्ती बुद्धी असते तिलाही सत असे म्हणतात आणि त्या परमात्म्यासाठी केलेले कर्म निश्चयाने सत असे म्हटले जाते. हे पार्था अर्थात अर्जुना, श्रद्धेशिवाय केलेले हवन, दिलेले दान व केलेले तप आणि जे काही केलेले शुभ कार्य असेल ते सर्व असत असत म्हटले जाते. त्यामुळे ते ना इहलोकात फलदायी होत ना परलोकात. अर्जुन म्हणाला, हे महाबाहो, हे ऋषिकेशा, हे केशनंदना, मी संन्यास आणि त्याग यांचे तत्व वेगवेगळे जाणू इच्छितो. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, कित्येक पंडित काम्य कर्माच्या त्यागाला संन्यास मानतात, तर दुसरे काही विचारकुशल लोक सर्व कर्मांच्या फळाच्या त्यागाला त्याग म्हणतात. कित्येक विद्वान असे म्हणतात की सर्व कर्मे दोषयुक्त आहेत म्हणून ती टाकणे योग्य होय, आणि दुसरे विद्वान असे म्हणतात की यज्ञ, दान आणि तप रूपकर्मे टाकणे योग्य नाही. हे पुरुष श्रेष्ठ अर्जुना, संन्यास आणि त्याग या दोहोंपैकी प्रथम त्यागाच्या बाबतीत माझा निर्णय एक, कारण त्याग आणि सात्विक, राजस व तामस या भेदांमुळे तीन प्रकारचा सांगितला गेला आहे. यज्ञ, दान आणि तप रूप कर्म टाकणे योग्य नाही, उलट ते अवश्य केले पाहिजे. कारण यज्ञ, दान व तप ही तीनही कर्मे बुद्धिमान माणसांना पवित्र करणारी आहेत. म्हणून हे पार्था, ही यज्ञ, दान व तप रूप कर्मे तसेच इतरही सर्व कर्तव्य कर्मे आसक्ती आणि फळांचा त्याग करून अवश्य केली पाहिजेत, हे माझे निश्चित असे उत्तम मत आहे. निषिद्ध आणि काम्य कर्माचा तर स्वरूपात त्याग करणे योग्यच आहे, परंतु नियत कर्माचा स्वरूपात त्याग योग्य नाही, म्हणून मोहाने त्याचा त्याग करणे याला तामस त्याग म्हटले आहे. जे काही कर्म आहे ते दुःख स्वरूपच आहे असे समजून जर कोणी शारीरिक त्रासाच्या भीतीने कर्तव्य कर्मे सोडून देईल तर त्याला असा राजस त्याग करून त्यागाचे फळ कोणत्याही प्रकारे मिळत नाही. हे अर्जुना, जे शास्त्रविहित कर्मे करणे कर्तव्य आहे या भावनेने आसक्ती आणि फळ यांचा त्याग करून केले जाते तोच तोच सात्विक त्याग मानला गेला आहे. जो मनुष्य कुशल नसलेल्या कर्माचा द्वेष करीत नाही आणि कुशल कर्मात आसक्त होत नाही तो शुद्ध सत्वगुणी पुरुष, संशयरहित ज्ञानी व खरा त्यागी होय. कारण शरीरधारी माणसे कोणत्याही माणसाकडून पूर्णपणे सर्व कर्माचा त्याग केला जाणे शक्य नाही, म्हणून जो कर्मफळाचा त्यागी आहे तोच त्यागी आहे असे म्हटले जाते. कर्मफळाचा त्याग न करणाऱ्या मनुष्यांना कर्माचे बरे वाईट व मिश्र असे तीन प्रकारचे फळ मेल्यानंतर जरूर मिळते, परंतु कर्मफळाचा त्याग करणाऱ्या मनुष्यांना कर्माचे फळ कधीही कधीही मिळत नाही. हे महाबाहो अर्जुना, सर्व कर्मांच्या सिद्धींची ही पाच कारणे कर्मांचा शेवट करण्याचा उपाय सांगणाऱ्या सांख्यशास्त्रात सांगितलेली आहे सांगितली गेली आहे. ती तू माझ्याकडून नीट समजून घे. कर्म पूर्ण होण्यासाठी अधिष्ठान करता निरनिराळ्या प्रकारची करणे, अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या क्रिया आणि तसेच पाचवे कारण दैव आहे. मनुष्य मन, वाणी आणि शरीर यांनी शास्त्राला अनुसरून किंवा त्याविरुद्ध कोणतेही कर्म करतो त्याची पाचही कारणे असतात. परंतु असे असूनही जो मनुष्य अशुद्ध बुद्धीमुळे कर्मे पूर्ण होण्यासाठी होण्यामध्ये केवळ आणि शास्त्रशुद्ध आत्म्याला कर्ता समजतो तो मलिन बुद्धीचा अज्ञानी खरे काय ते जाणत नाही. ज्या माणसाच्या अंतःकरणात मी कर्ता आहे असा भाव नसतो, तसेच जिची बुद्धी संसारिक अर्थात पदार्थात आणि कर्मात लिप्त होत नाही तो माणूस या सर्व लोकांना मारूनही वास्तविक तो मारत नाही आणि त्याला पाश पापही लागत नाही.
ज्ञाता, ज्ञान आणि ज्ञेय या तीन प्रकारच्या कर्मांचा प्रेरणा आहेत आणि कर्ता, करण तसेच क्रिया हे तीन प्रकारचे कर्मसंग्रह आहेत. गुणांची संख्या सांगणाऱ्या शास्त्रात कर्म, ज्ञान आणि कर्ता हे गुणांच्या भेदांचे तीन तीन प्रकारचे सांगितले आहेत, तेही तू माझ्याकडून नीट ऐक. ज्या ज्ञानामुळे माणूस निरनिराळ्या सर्व भूतांमध्ये एक अविनाशी परमभाव विभागरहित समभावाने भरून राहिला आहे असे पाहतो, तो ज्ञान तू सात्विक आहे असे जाण. परंतु ज्या ज्ञानाने मनुष्य सर्व भूतांमध्ये भिन्न भिन्न प्रकारचे अनेक भाव वेगवेगळे जाणतो, ते ज्ञान तू राजस जाण. परंतु जे ज्ञान एका कार्यरूपी शरीरातच पूर्णासारखे आसक्त असते, तसेच जे युक्तिशून्य, तात्विक अर्थाने रहित आणि तुच्छ असते, ते तामस म्हटले गेले आहे. जे कर्म शास्त्रविधीने नेमून दिलेले असून कर्तेपणाचा अभिमान न बाळगता कर्म फळाची इच्छा न करणाऱ्या माणसाने राग व द्वेष सोडून असलेले केलेले असते, ते सात्विक म्हटले जाते. परंतु जे कर्म अतिशय परिश्रमपूर्वक तसेच भोगांची इच्छा करणाऱ्या किंवा अहंकार बाळगणाऱ्या माणसाकडून केले जाते, ते राजस म्हटले गेले आहे. जे कर्म परिणाम, हानी, हिंसा आणि सामर्थ्यांचा विचार न करता केवळ अज्ञानाने केले जाते, ते तामस होते. जो कर्ता आसक्ती न बाळगणारा, मी माझे न म्हणणारा, धैर्य व उत्साहाने युक्त कार्यसिद्ध होवो वा न होवो त्याविषयी हर्ष शोकादी विकारांनी रहित असलेला असतो, तो सात्विक म्हटला जातो. जो कर्ता आसक्ती असलेला, कर्माच्या फळाची इच्छा बाळगणारा, लोभी, इतरांना पीडा देण्याचा स्वभाव असलेला, अशुद्ध आचरणांचा आणि हर्षशोक यांनी युक्त असतो, तो राजस म्हटला जातो. जो कर्ता अयुक्त, अशिक्षित, घमेंडखोर, धूर्त, दुसऱ्यांची जीवन वृत्ती नाहीशी करणारा, शोक करणारा, आळशी आणि दीर्घसूत्री असतो, तो तामस म्हटला जातो. हे धनंजया, आता बुद्धीने व धृतीचेही गुणांनुसार तीन प्रकारचे भेद माझ्याकडून पूर्णपणे विभागपूर्वक सांगितले जात आहेत, ते तू ऐक. हे पार्था, जी बुद्धी प्रवृत्ती मार्ग व निवृत्ती मार्ग, कर्तव्य अकर्तव्य, भय व अभय तसेच बंधन व मोक्ष यथार्थपणे जाणते, ती सात्विक बुद्धी होय. हे पार्था, मनुष्य ज्या बुद्धिरूपामुळे बुद्धीमुळे धर्म व अधर्म तसेच कर्तव्य अकर्तव्य यथायोग्य रीतीने जाणत नाही, ती बुद्धी राजसी होय. हे पार्था, तमोगुणाने व्यापलेली जी बुद्धी धर्म अधर्मालाही हा धर्म आहे असे मानते, तसेच या रीतीनेच याच रीतीने इतर सर्व पदार्थांनाही विपरीत मानते, ती बुद्धी तामसी होय. हे पार्था, ज्या अव्या अव्यभिचारिणी धारण शक्तीने मनुष्य ध्यान योगाने मन, प्राण व इंद्रिये यांच्या क्रिया धारण करीत असते, ती धारणा सात्विक होय.
स्वामी भक्त हो, हा संदेश तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा आणि श्री स्वामी समर्थ लिहायलाही विसरू नका. असेच जर नवनवीन संदेश तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.